नमस्कार. आजच्या जगामध्ये सगळ्यात सोपं काय आहे असं जर आपण मला विचाराल तर मी ठामपणे एकच गोष्ट सांगतो की आजच्या जगामध्ये दुसऱ्याला फसवणं, फशी पाडणं, त्याच्या मनावर गारूड करणं, त्याच्या बुद्धीचा ताबा घेणं हे सगळ्यात सोपं काम आहे. मला माहीत आहे की हे ऐकून आपल्याला आश्चर्याचा मोठा धक्का बसलेला असेल, पण जे वास्तव आहे तेच मी आपल्याला सांगितलं आहे की आजकाल दुसऱ्याला आपल्या कच्छपी लावण्या इतकं सोपं काम जगामध्ये दुसरं कोणतंही नाही आहे. आपल्या पुढे फेसबुक किंवा व्हॉट्सॲपवरून जे जे काही येतं त्याच्यावर आपण अतिशय आंधळेपणाने विश्वास ठेवतो. कोणीतरी पोटतिडकीने किंवा अगदी आतला आवाज समजून काहीतरी पोस्ट केलेली असते, आपण त्यांनी सद्गदित होतो, त्याच्या विचारांशी एकरूप होतो आणि त्यावेळेला जवळजवळ आपण आपली बुद्धी गहाण टाकलेली असते. दुसऱ्याच्या पटकन अधीन होण्यासाठी जी काही साखर पेरणी करावी लागते ती सुद्धा आजकाल या व्हॉट्सॲप आणि फेसबुकच्या जमान्यामध्ये करावी लागत नाही असा माझा ठाम विश्वास आहे. काही दिवसापूर्वी अनिल पाटील नावाच्या माझ्या एका मित्राने त्याच्या मोबाईल फोनवर फेसबुकमध्ये आलेली एक पोस्ट दाखवली. त्या पोस्टमध्ये लिहिलेलं सगळं असं होतं, ती पोस्ट हिंदी भाषेमध्ये होती आणि त्या पोस्ट करणाऱ्यांनी असं लिहिलेलं होतं की माझ्या गावामधून रिक्षाने एका ठिकाणहून दुसऱ्या ठिकाणी जाताना त्याला आलेला एक विलक्षण अनुभव त्याने त्या पोस्टमध्ये मांडलेला होता. तो मांडताना त्याने लिहिलेलं होतं की मी रिक्षामध्ये बसलो, रिक्षावाल्याला कुठे जायचंय ते सांगितलं आणि रिक्षा सुरू झाल्यानंतर थोड्याच वेळामध्ये माझ्या लक्षामध्ये आलं की समोर बसलेला हा रिक्षा चालक त्याने मायक्रोसॉफ्ट कंपनीचं ब्लेझर घातलेलं आहे किंवा ओव्हरकोट त्याच्या अंगावर आहे. त्याच्यामध्ये पाठीवरती मायक्रोसॉफ्ट कंपनीचा लोगो, ठळक मायक्रोसॉफ्ट असं लिहिलेलं होतं आणि साहजिकच मागे बसलेल्या त्या प्रवाशाने कुतूहलाने त्या रिक्षावाल्याला विचारलं की बाबा, हा ओव्हरकोट किंवा हा मायक्रोसॉफ्ट कंपनीचा ब्लेझर तुला कोणी दिला?
या त्याच्या प्रश्नावर रिक्षावाल्याने सांगितलं की कुणी दिला नाही साहेब, हा माझाच ओव्हरकोट किंवा ब्लेझर आहे. मी मायक्रोसॉफ्ट कंपनीमध्ये काम करतो आणि सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून मी तिथे कामाला आहे. मागे बसलेला प्रवासी सहजच या विचाराने आणि त्याच्या उत्तराने थक्क झाला आणि आपल्या मनामध्ये जो प्रश्न सहजपणे उद्भवत असेल तोही त्या मागे बसलेल्या रिक्षा प्रवासाच्या मनामध्ये आला आणि त्याने विचारलं की हे कसं काय बुवा, तू सॉफ्टवेअर इंजिनियर आणि मायक्रोसॉफ्ट कंपनीचा कर्मचारी आहेस, तर मग ही रिक्षा तू का चालवतोयस? त्यावर त्या रिक्षावाल्याने नमुनेदार असं उत्तर दिलं की साहेब, मी मायक्रोसॉफ्ट कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतो, मला 1.5 लाख रुपये पगार आहे, पण शनिवार आणि रविवार मला सुट्टी असते, त्या दिवशी घरामध्ये एकटेपण मला खायला उठतं आणि म्हणून मी रस्त्यावर ही रिक्षा चालवतो. मागे बसलेल्या त्या प्रवाशाने मग ब्लेझर घातलेल्या मायक्रोसॉफ्ट कंपनीचा लोगो ठळकपणे दिसेल असा त्या रिक्षावाल्याचा फोटो काढला आणि त्या पोस्टमध्ये खाली तो फोटोही चिपकवला आणि ही पोस्ट दुनियेला वाचायसाठी पाठवून दिली. ती फिरत फिरत आमच्या अनिल पाटीलकडे आली. त्याने तो अतिशय सद्गदित झाला, प्रभावाखाली आला आणि त्याने ती पोस्ट मला दाखवली आणि त्याच्यामध्ये जो सगळा मजकूर होता तो भडाभडा पाठ केल्यासारखा मला म्हणून दाखवला. खरं तर माझा काही या गोष्टीवर किंवा असल्या पोस्टवर इतक्या पटकनपणे कधीही विश्वास बसत नाही, कारण सॉफ्टवेअर इंजिनियर असलेला माणूस, मायक्रोसॉफ्टमध्ये असलेला कर्मचारी, अगदी मानलं की शनिवार रविवार सुटीच्या दिवशी त्याला एकटेपण खायला उठतं, तरीही त्या क्षेत्रामध्ये असलेले अनेकानेक लोक जे काही करतात त्याच्यापैकी एखादी कृती करावी असं माझं साधं सोपं समीकरण असतं. मायक्रोसॉफ्ट कंपनीमध्ये किंवा अशा क्षेत्रामध्ये काम करणारे आणि मग एकटेपणाचा वेळ घालवण्यासाठी मार्ग शोधणारे अनेक लोक आपण आजूबाजूला बघितलेले असतात. काही लोक आपल्या करिअरसाठी मग पुढची पायाभरणी करतात, असलेल्या रिकाम्या वेळाचा उपयोग करून पुस्तकं वाचून किंवा अन्य साधनांच्या उपयोगाने आपलं ज्ञान अद्ययावत करतात, ते वाढवत नेतात आणि प्रगतीच्या अधिक मोठ्या संधींसाठी पायाभरणी तरी करून ठेवतात.
अगदीच एखादा माणूस आळशी असेल, सोमवार ते शुक्रवार काम करून तो मनाने आणि शरीराने थकलेला असेल असं जरी गृहीत धरलं तरी शनिवार रविवार हा एखादा माणूस घरात दिवसभर झोपून काढेल. किंवा तुमच्या आणि माझ्या बघण्यामध्ये असणारे IT क्षेत्रातले अनेक तरुण आणि तरुणीसुद्धा जे काही करतात, जे आपल्याला उघड्या डोळ्यांनी जाता येता दिसतं ते म्हणजे एकटेपणा किंवा रिकामपणा घालवण्यासाठी कुठच्या तरी पबमध्ये किंवा बियर बारमध्ये जाऊन बियर पीत आणि पाजीत बसण्यामध्ये हे लोक आपला वेळ व्यतीत करतात. पण रस्त्यावर उतरून रिक्षा चालवणं हे कोणत्याही विचाराने मनाला पटणारं नाही. पण ज्याने कोणी ही पोस्ट केली होती त्याला त्या रिक्षावाल्याचं सगळं म्हणणं पटलेलं होतं आणि ही इतकी विलक्षण गोष्ट लोकांपर्यंत पोहोचायलाच पाहिजे असं वाटून त्याने तातडीने ते फेसबुकवर टाकलेलं होतं. आणि याच्यामध्ये सारासार विचार, सत्सद विवेक बुद्धी किंवा शाळेमध्ये जाऊन आपण जे काही थोडं बहुत शिकलो आहोत त्याचा कस या रिक्षावाल्याने सांगितलेल्या गोष्टीला लावावा असं त्या रिक्षातल्या प्रवाशाला काही वाटलेलं नाही हे निश्चित होतं. आणि ज्या लोकांचा अशा पोस्टवरती विश्वास बसतो, ज्यांना आतून अगदी भरून येतं, त्या माणसाबद्दल एक काहीतरी वेगळ्या भावना निर्माण व्हायला लागतात. असं जग असतं, अशी काहीतरी गोष्ट असू शकते, ती लोकांना कळली पाहिजे असंही प्रकर्षाने वाटायला लागतं. आणि मग या अशा पोस्टचा म्हणजे गोष्टींचा प्रसार धडाधडा पुढे व्हायला लागतो. बुद्धी आणि व्यवहार कौशल्य एकदा गहाण टाकलं की या सगळ्या गोष्टी आपसुकच होतात. महात्मा गांधींना प्रेरणा देणारी तीन माकडं होती आणि ती तीन माकडं गांधीजींना सुचवत होती, समजावत होती, सांगत होती की बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत कहो. आजही त्या तीन माकडांची सोबत आपल्याला आहे. गांधीजींना जाऊन 75 वर्ष होऊन गेलेली आहेत, पण ती तीन माकडं मात्र आज आपला पिच्छा काही सोडत नाहीत. पण या काळाच्या ओघामध्ये त्यांना जे सांगायचं असतं ते मात्र बदलून गेलेलं आहे. बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत कहो याच्याऐवजी सरधोपटपणे आज ते आपल्याला समजावतायत, सांगतायत, शिकवतायत की सच मत देखो, सच मत कहो, सच मत सुनो.
आपल्या अनुभवाची किंवा किमान बुद्धिमत्तेची कुठचीही कसोटी न लावता समोरचा माणूस जे काही सांगतो ते खरं मानण्याची समाजामध्ये जी प्रवृत्ती बळावते आहे आणि त्यामुळे फसवणूक करणं आज पहिल्यापेक्षा खूपच सोपं झालेलं आहे. पूर्वी एखाद्या माणसाला एखाद्या माणसाची फसवणूक करायची असेल तर खूप मोठी बुद्धी वापरावी लागे, त्याच्यासाठी जाळं विणावं लागे, जाळ्यामध्ये सावज येण्यासाठी वाट बघावी लागे. पण आज एका मागोमाग एक अशा खंदकामध्ये उड्या मारणाऱ्यांची संख्या समाजामध्ये दिवसेंदिवस वाढते आहे. त्यामुळे पूर्वी फसवणूक करण्यासाठी जे कष्ट घ्यावे लागत ते आजकाल घ्यायला काही लागत नाही, कारण समाजातल्या पुष्कळशा लोकांनी खऱ्या अर्थाने आपली बुद्धी गहाण टाकलेली आहे. पुणा आणि मुंबईच्या पेपरमध्ये दर महिन्याला एक बातमी हटकून असते. एखादी सदाशिव पेठेमधली घरंदाज बाई अंगावर गोट पाटल्या, मंगळसूत्र, एखादी सोन्याची साखळी घालून दुपारी 11-11:30च्या सुमारास देवदर्शनाला जाते. देवाची पूजा अर्चा करून जेव्हा देवळातून ती बाहेर पडते आणि आपल्या घराचा रस्ता चालायला लागते, तेव्हा या मावशीच्या काकूच्या समोर दोन तरुण घाईघाईने धावत येतात. या काकू किंवा मावशीला सांगतात की मावशी, तिथे एक माणूस, श्रीमंत माणूस गरिबांसाठी साड्या वाटतो आहे, तुम्हाला ती साडी घ्यायची आहे का? दोन पिढ्यांची संपत्ती कमवून झालेल्या त्या घरंदाज बाईला गरिबांसाठी वाटल्या जाणाऱ्या साडीचा मोह पडतो. ती लगेच आपली पावलं त्या दिशेने वळवायला लागते आणि मग लगेच समोर ज्यांनी ही बातमी त्या काकूना मावशींना सांगितली ते तरुण म्हणतात की मावशी, तुमच्या हातामध्ये या सोन्याच्या गोठ पाटल्या आहेत, गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे, सोन्याची चेन आहे, तेव्हा तुम्ही काही गरीब वाटत नाही आणि म्हणून तो श्रीमंत माणूस तुम्हाला काही साडी देणार नाही. तेव्हा तुम्ही असं करा, तुमच्या पिशवीमध्ये हे सगळं सोन्याचं ऐवज उतरवून ठेवा, ती पिशवी आमच्याकडे द्या आणि पटकन जाऊन साडी घेऊन या.
तरीही त्या मावशींचे किंवा काकूंचे डोळे उघडत नाहीत. समोर गरिबांसाठी वाटल्या जाणाऱ्या साडीचा मोह या सगळ्या सत्सद विवेकबुद्धीवर कायमस्वरूपी मात करतो. मावशी आपल्या हातातल्या पिशवीमध्ये आपलं सगळं सोनं नाणं स्वतःच्या हाताने उतरवून पिशवीत ठेवतात आणि ती पिशवी 2 मिनिटांपूर्वी ओळख नाही नुसती देख झालेल्या तरुणांच्या हातात देतात आणि लगबगीने गरिबांसाठी वाटणाऱ्या साड्या आणायला जातात. तिथे साड्या वाटणारं कुणीच नसतं आणि मग भांबावलेल्या अवस्थेमध्ये या काकू किंवा मावशी जेव्हा परत पहिल्या ठिकाणी येतात तेव्हा काय होतं हे आपण वर्तमानपत्रामध्ये दर महिन्याला निदान एकदा तरी वाचलेलं आहे. मुळातच इतक्या घरंदाज बाईला गरिबांसाठी वाटल्या जाणाऱ्या साड्यांचा मोह पडावा हीच काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. का पडतो, कसा पडतो या खोलात न जाता हा मोह पडतो हे वास्तव जर आपण मान्य केलं तर आपल्यालाही सकाळपासून संध्याकाळपर्यंत अशा भोलवणाऱ्या समोर येणाऱ्या गोष्टींचा मोह किती आणि कसा पडला याची मोजदाद जर कधीतरी रात्री बसून केली तर आपण आणि या मावशी याच्यामध्ये फार फरक नाहीये हे आपल्या लक्षामध्ये येतं. एकदा कुठचीही गोष्ट समजवून घ्यायची नाही असं ठरलं की सगळं सोपं असतं. आपल्याला जर कोणी काही सांगत असेल, दाखवत असेल तर तो आपल्यावर कोणीतरी उपकार करणारा आहे अशी भावना आपली एका क्षणामध्ये होते आणि आपण त्याच्या सर्वस्वी कह्यामध्ये जातो. नंतर कपाळाला हात लावायची वेळसुद्धा आपल्यावरच येते आणि तरीही आपण शहाणे काही होत नाही. असे अनेक अनुभव दुसऱ्यांचे ऐकूनही ऐन वेळेला मोह आपल्याला त्याच्या मागे फरफटत नेतो आणि आपली सत्सत विवेक बुद्धी नेमकी त्याच वेळेला कुठेतरी लपून बसलेली असते. बैल गेला आणि झोपा केला ही म्हण आपल्या बाबतीमध्ये अनेक वेळेला खरी ठरते. सुरुवातीला मी जे आपल्याला म्हटलं की आजच्या जगामध्ये सगळ्यात सोपं काय असेल ते म्हणजे लोकाला फसवणं, फशी पाडणं किंवा आपल्या कच्छपी लावणं.